गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरातील शुभम नगर येथे पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्ष केल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती दरवर्षी कालव्यातून जाणारं पाणी हे आमगाव शहरातील शुभम नगर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहत जातं. या भागात राहणाऱ्या नागरिकांना आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव आणि इतर रोग पसरण्याची भीती यामुळे व्यक्त केली आहे. परंतु याकडे दरवर्षी पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांनी आता तरी पाटबंधारे विभागाचे लक्ष जाऊन लाखो लिटर होणारा पाण्याचा अपव्यय कशा प्रकारे थांबेल याची उपाययोजना आता पाटबंधारे विभाग करेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. होळी ते रंगपंचमी या उत्सवानिमित्त पंढरपूर येथे उत्पातांच्या भक्तिपर लावण्याची मोठी परंपरा आहे. पाच दिवस चालणारा वसंत उत्सवाचा लावणी महोत्सव रंगपंचमीला समाप्तीकडे जात असतो. या महोत्सवात अनेक लोककलावंत हे भक्तिपर लावण्या शिकण्यासाठी पंढरपुरात हजेरी लावत असतात. याचाच भाग म्हणून मंगळवारी उत्पातांच्या भक्तिपर लावण्या गण गवळण यांचे सादरीकरण केलं गेलं. गेल्या दीडशे वर्षांपासून पंढरपुरात रंगपंचमीच्या उत्सवानिमित्त लावण्यांची परंपरा उत्पात समाज जोपासत आहे. नागपूरमध्ये झालेली दंगल ही फडणवीस सरकार पुरस्कृत असल्याचं विधान यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. तसेच निवडणूक आल्या की वाद उकरून काढायचा, समाजाने सावध राहणं गरजेचं आहे. हे सगळं कावे आहेत, कबर आहे संभाजीनगरला आणि दंगली नागपूरला होतात, पैसे हेच देतात, सरकार यांचंच, कबर काढा ही तुम्हीच म्हणता, इथल्या मुस्लिम लोकांना कबरीचं प्रेम असण्याचं गरजेचं नाही. ही दंगल सरकार फडणवीस पुरस्कृत आहे, यांना तो कोरटकर सोलापूरकर दिसत नाही का, असा सवाल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला विचारला. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत दिलेल्या उद्दिष्ट म्हणून ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या संकल्पनेतून एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी असा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आलाय. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या अकरा पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण चार हजार पाचशे कॅमेऱ्यांची सूची तयार करण्यात आली. त्यासाठी ठाणे ग्रामीण अंतर्गत असणाऱ्या सर्व पोलीस ठाणे हद्दीतील खाजगी, शासकीय, निमशासकीय कॅमेऱ्यांची जोडणी करण्याकरिता प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन हायवे, ज्वेलर्स, दुकाने, हॉटेल्स, गोडाऊन, ग्रामपंचायत, society, K D M C, petrol pump, घराबाहेरील कॅमेरे, पोलीस पाटील इतर यांच्या भेटी घेऊन त्यांचा सदर उपक्रमाबाबत थोडक्यात माहिती देऊन एक सीसीटीव्ही आपल्या सुरक्षिततेसाठी या योजनेचे महत्त्व समजावण्यात आले. प्रशांत कोरटकरला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं नाकारलाय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी कोल्हापुरात पार पडली सुनावणी. प्रशांत कोरटकरला या सुनावणीत अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं नाकारलाय. कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाकडून जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलाय. प्रशांत कोरटकरला कधीही अटक होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. युवक काँग्रेसच्या वतीनं बेरोजगारी, गुन्हेगारी व जनतेच्या विविध प्रश्नांवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी व निषेध करण्यासाठी युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली पुणे ते मुंबई असे पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. या यात्रेचे आज नवी मुंबईत आगमन झाले असून नवी मुंबई काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या यात्रेचे बेलापूर येथे स्वागत केले. त्याचबरोबर बेलापूर विभागात रॅली देखील काढण्यात आली. महाराष्ट्रात सध्या कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले असून काल नागपूरमध्ये जी दंगल झाली त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जबाबदार असून त्याचबरोबर येथील युवकांचा रोजगाराचा प्रश्न, महिलांवर होणारे अत्याचार, वाढती गुन्हेगारी व भ्रष्टाचार याला हे सरकार जबाबदार असल्याचं राऊत यांनी सांगितलं. जळगाव शहरातील टॉवर चौकात उड्डाणपूल शेजारी असलेल्या हॉटेल शिव रामनिवासला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या वतीनं तीन बंबांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. तर हॉटेलच्या खालच्या मजल्यास आजूबाजूला बहुतांश कापडांची दुकाने असल्यामुळे आग पसरल्यावर मोठे नुकसान होण्याची भीती होती. परंतु आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. धुळे जिल्हा स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एका चारचाकी वाहनातून बेकायदेशीररित्या विदेशी दारू आणि बिअरची मालेगावकडून नवापूरच्या दिशेनं अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने मालेगाव धुळे महामार्गावर सापळा रचून संशयित वाहनांचा सिनेस्टाईल पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं व त्यांनी तपासणी केली असता यामध्ये लाखो रुपयांच्या विदेशी दारू आणि बिअरचा साठा आढळून आला. पोलिसांनी वाहनासह जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत तब्बल सहा लाख तेहतीस हजार दोनशे पंचवीस रुपये इतकी असून या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेण्यात आलंय. तर आम्हाला कुठून तर हा मुद्देमाल आरोपींनी कुठून आणला आणि कुठे नेत असल्याचा तपास आता पोलीस करत आहेत.
औरंगजेबाच्या कबरीच्या वादामुळे नागपूरमध्ये हिंसाचार झालाय. दोन गटांमध्ये झालेल्या दगडफेकीनंतर परिसरात तणावपूर्ण वातावरण आहे. तर दुसरीकडे अमरावती शहरात देखील यापूर्वी हिंसाचाराची पार्श्वभूमी असल्यानं अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्वतः रस्त्यावर उतरत रात्री उशिरापर्यंत शहरात परिस्थितीचा आढावा घेतलाय. तर शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. नागपूरमध्ये जे घडलं ते अमरावती शहरात घडू नये यासाठी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शहरातील लोकांना शांततेचं आवाहन केलंय. तर कुणीही अफवा पसरवू नये. तर अमरावती शहरात शांतता आहे, कुणीही शहरातील शांतता भंग करू नये यासाठी लोकांना पोलिसांनी शांततेचं आवाहन केलंय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांची दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल शिवसेना, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा समस्त गावकरी मंडळी बुलढाणा मतदारसंघातील तरोडा येथे भव्य नागरिक सत्कार सोहळा तसेच लाडू तुला आयोजित करण्यात आला. यावेळी महिलांनी त्यांचे औक्षण करून आमदार संजय गायकवाड यांचं गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढत स्वागत केलं. तसेच जेसीबीच्या मधून आमदार संजय गायकवाड यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी तरोडा गावातील शिवसेना, युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.